तर लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून आता शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा रस्त्यावरती उतरल्याचं चित्र आहे. इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निशांत भद्रेश्वर यांनी.
शेतकऱ्याच्या संपाचा आता हा पाचवा दिवस आहे आणि महाराष्ट्र बंदची त्यांनी हाक दिलेली आहे. लातूरमध्ये सर्वत्र बंदचं वातावरण दिसतंय. लातूर बस स्थानकासमोर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा लावण्यात आलेला आहे, कारण बंदमध्ये सगळ्यात मोठं टार्गेट ठरतं ते एस टी महामंडळाच्या बस आणि याचमुळे लातूरच्या एस टी महामंडळाच्या बस स्थानकासमोर मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. शहरामध्ये अनेक संघटना, ज्या ज्या संघटनेंनी या बंदला पाठिंबा दिलेला आहे त्या त्या संघटनेचे कार्यकर्ते शहरात ठिकठिकाणी फिरत आहेत आणि त्यांनी बंदचं आव्हान करण्यासाठी दुकानदार असतील किंवा व्यावसायिक असतील यांना ते आव्हान करत आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या संघटना तर आहेतच आहेत, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना काँग्रेस यांचे कार्यकर्तेही बंदला सह सहकार्य करा असं आव्हान करत शहरामध्ये फिरताना दिसत आहेत. आणि हीच परिस्थिती लातूर जिल्ह्यात अनेक ठिकाणीही आहे. निलंगा आज बंद निलंगा बंदचं आव्हान करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं तांदूळवाडी असेल, मुरुड, बोरगाव काळे आणि उजनी या भागामध्ये रास्ता रोको करण्यासाठी, चक्काजाम करण्यासाठी कार्यकर्ते आता सरसावलेले आहेत. एकूणच बंदचं वातावरण जिल्ह्याभरात पाहायला मिळत आहे. कॅमेरामन सुनील गवळीसह निशांत भद्रेश्वर, ABP Majha, Latur.